कवठेमहांकाळ शहरात चोरी करणाऱ्या चोरट्यांचे सीसीटीव्ही फुटेज समोर. विद्यानगर परिसरात तीन अज्ञात चोरट्यांनी चोरी केल्याचे उघडकीस. कवठेमहांकाळ शहरातील विद्यानगर परिसरातील बंगला फोडून सोने व चांदीचे दागिने लंपास करणाऱ्या चोरट्यांचा सीसीटीव्ही फुटेज समोर आलेला असून तीन अज्ञात चोरट्यांनी चोरी केल्याचे सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसून येत आहे. कवठेमहांकाळ शहरातील विद्यानगरमधील रविवारी बावीस सप्टेंबर रोजी तीन घरे अज्ञात चोरट्यांनी फोडलेली होती. यामध्ये राजेंद्र आटपाडकर यांच्या घरी चोरट्यांना सोने चांदीचे दागिने मिळून आले होते, तर हरिहर पेंटर व नंदू निकम यांच्या घरी भाड्याने राहणाऱ्या भाडेकरूंचे घर फोडलेले होते. या दोन्ही घरांमध्ये चोरट्यांना हाती काहीच लागले नव्हते. दोन घरे फोडून परत आटपाडकर यांच्या घरी जात असताना तीन अज्ञात चोरट्यांचे सीसीटीव्ही फुटेज मिळालेले असून हरिहर पेंटर यांच्या घरी चोरी करून परत जात असताना त्या परिसरात निगराणी करीत असताना चोरटे फुटेजमध्ये दिसून येतात. रविवारी बावीस सप्टेंबर रोजी तीन अज्ञात चोरट्यांनी विद्यानगरमध्ये तीन घरे फोडलेली आहेत असे स्पष्ट झाले आहे. कवठेमहांकाळ पोलीस चोरीच्या घटनेचा तपास वेगाने करीत आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.